धामणगाव बढे येथील वार्ड क्रमांक पाच मधील महिलांनी स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत सरपंच, सचिव व उपसरपंच यांना घेराव करत आपला रोष व्यक्त केला. सांडपाणी साठल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे, तरी ग्रामपंचायतीकडून कुठलीही दखल न घेतल्याने या महिलांनी हा घेराव केला होता. धामणगाव बढे येथील वार्ड क्रमांक पाच मधील महिलांनी स्वच्छतेसाठी ग्रामपंचायत सरपंच, सचिव तथा उपसरपंच व सदस्यांचा घेराव केला. या वार्डातील महिलांनी गावातील मुख्य नालीमुळे होणाऱ्या सांडपाणी तथा घाणीच्या साम्राज्याची विल्हेवाट लावण्यासाठी अनेकदा तोंडी माहिती देऊन तथा लेखी स्वरूपात विनंती अर्ज करून देखील कोणतीही प्रकारची या संदर्भात दखल घेण्यात येत नव्हती. म्हणून महिलांनी आपला रोष थेट ग्रामपंचायत गाठून व्यक्त केला. या नाल्यांमुळे तथा तेथे झालेल्या अतिक्रमणांमुळे सदर फुटलेल्या नालीचे पाणी व्यवस्थित वाहत नसून परिसरात साचून या परिसराला तलावाचे स्वरूप प्राप्त होत आहे. या सांडपाण्यामुळे व घाणीमुळे अनेकांना आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. या परिसरात या घाणीमुळे तथा पाण्याच्या साठण्यामुळे डास तथा इतर जीवांची उत्पत्ती होऊन या परिसरात अनेकांना आजाराने त्रासले आहे. या ठिकाणी करण्यात आलेल्या अतिक्रमण हटवण्यासाठी अनेकदा सांगून तथा निवेदन देऊन सुद्धा अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायत ढकलाढकल करत असून अशांना पाठीशी घालून ग्रामपंचायत नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. गट नंबर पाचशे अठ्ठ्याण्णव मधील मजूर लेआउट मधील अनाधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी या पहिल्याही त्यांनी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी निवेदन देण्यात आले होते, परंतु कारवाई शून्य असून पुन्हा या अतिक्रमणामुळे घाणीचे तसेच वाहत्या सांडपाण्यास अडथळा निर्माण होत असून महिलांनी पुन्हा एकवीस जानेवारी रोजी ग्रामपंचायत सरपंच तथा ग्रामसेवक व उपसरपंच सह सदस्यांचा घेराव करून आपला रोष व्यक्त केला.
त्यांच्याकडे आमची समस्या घेऊन गेलो, पण त्यांना सांगितलं की जसं बुवा आमच्याकडे अजून विधी आलेला नाही बुवा, त्याच्यामुळे आम्ही तोपर्यंत काम करू शकत नाही तुमच्या वार्डात.
आम्ही चार दिवसाचा का टाइम दिलेला आहे. चार दिवसात काम झालं तर बरं, नाही तर आम्ही आमच्या काम करू.